वाशिम जिल्ह्यातील सुप्रसिद्ध रील स्टार शेतकरी पुत्र नागेश भाऊ गंगावणे आहे. आज न्यूज ट्वेंटी फोर नेटवर्क चॅनलच्या वतीने आज त्यांच्यासोबत आम्ही एक मुलाखत घेत आहे. आज त्यांचा प्रवास कसा राहिला या विषयावरच आम्ही त्यांना थोडं अं, त्यांच्याकडून माहिती घेत आहे. आज आपल्यासोबत अं, नागेश भाऊ, आज अं, तुमचा हा प्रवास रील स्टार ते रिअल स्टार हा कसा प्रवास झाला?
नमस्कार. खरं तर जेव्हा टिकटॉक चालू होतं का समजा, तेव्हापासून सुरुवात केली होती मी. तर दोन हजार एकोणीसचा काळ होता समजा. तर असं वाटलं म्हणजे कला तर अंगात लय दिवसाची होती. दोन हजार अकरापासून स्ट्रगल करायला लागलो मी या क्षेत्रात. नाही काय आहे, आपल्या शेतकऱ्या लेकराले पाहिजे असा प्लॅटफॉर्म भेटत नाही, बरोबर आहे का?
तर टिकटॉक नावाचं माध्यम मला एक प्लॅटफॉर्म भेटला होता. मी त्याच्यावर सुरुवातीला व्हिडिओ टाकू लागलो. तर व्हिडिओ टाकताना बऱ्याचदा ते कामातनी टाईमपास होत जाय त्या ॲप्स वापरताना. एकदा गोडी लागली की ते पाहतच जाय माणूस. मग एक व्हिडिओ असं कटाळून दोन तीन खेप डिलीट मारलं, ते डबल ओपन केलं, ते कला दबू देत नाही माणसाला अंगातलं. तर मग एक व्हिडिओ मग आई भाकरी करू लागली ज्वारीच्या आणि मी पानगोबीचा गड्डा कापणार होतो समजा. कापताना ते व्हिडिओ टाकला होता मी, तर ते व्हायरल झाला होता. तर दहा मिनिटात ऐंशी हजार फॉलोअर झाले होते टिकटॉकवर
पहिला व्हिडिओ.
पहिला व्हिडिओ. मग तेव्हापासून प्रेरणाच भेटली आपल्याला.
परत विषय असा होता की मागच्या तुम्ही काही दिवसात एक चित्रपट बनवला होता, त्या चित्रपटाविषयी थोडी माहिती.
चित्रपट जवळपास आता पण दोनशे अडीचशे गाणं तयार आहे आपल्याकडं. तर काळीज नावाची शॉर्ट फिल्म बनवली होती. जे तरुण पिढी आहे समजा, सध्या लव मॅटरमध्ये जास्त गुंतलेली आहे समजा, बरोबर. त्याने पोरीनं समजा धोका दिला तर ते काय करतात, लगेच व्यसनाच्या आहारी जातात. व्यसनाच्या आहारी न जाता म्हणजे व्यसनाच्या आहारी जाऊन लाईफ बर्बाद करून घेतात स्वतःची तिच्या आठवणीत. तर त्याच्यातून बाहेर येऊन जिंदगी कसं सावरता येईल हे काळीज वन आणि काळीज टू या दोन्ही short film Nagesh Gangawane YouTube चॅनलवर सुरू होता. तर शॉर्ट फिल्म जवळपास सहा लाख लोकांनी पाहिली होती.
आज रोजी तुम्ही वाशिममध्ये, आज एक गर्वाची बाब आहे की वाशिममध्ये एक रील स्टार संपूर्ण महाराष्ट्रात एक अशी एक ओळख निर्माण करणारे नागेश भाऊ गंगावणे आहेत. पण एक त्यांचा एक रिअल स्टार एक शोधण्याचा आम्ही एक शोध केलेला आहे न्यूज ट्वेंटी फोरनं. याच अनुषंगाने त्यांच्याकडून आम्ही थोडी माहिती घेतलेली आहे. तर त्यांना परत आपण एक त्यांच्यासोबत चर्चा करायला तयार आहोत. सर, आपण आज या रोजी जे शेतकऱ्यांबद्दल तुम्ही जे वारंवार व्हिडिओमध्ये ते तुम्ही एक बोलता वाक्य, त्या वाक्याचा उच्चार शेतकऱ्याला कसा वाटतो?
जय जवान जय किसान. तर हे शब्द जे माय जे वाक्य आहे का समजा आपले, तर हे मी टिकटॉकच्या पहिल्या व्हिडिओपासून सुरुवात होत सर. आपलं जवान म्हणजे जे आपल्या देशात सेवा करतात ते जवान. आपण हॉटेलमध्ये पण लिहिलं आहे आपल्या की सैनिक आणि माजी सैनिकासाठी चहा नाश्ता बिलकुल मोफत आहे. तर आणि किसान म्हणजे आपला दिवस रात्र रानात मरमर मरते, पण शेवटी किती माल जरी पिकला तर आपल्या हातात काय लागत नाही. माल जर चांगला पिकला तर भाव भेटत नाही, तर भाव जर असला त्या वर्षी माल पिकत नाही. ते जवान आणि किसान मा शब्दच आहे पहा.
म्हणजे याचा अर्थ की तुम्ही शेतकऱ्याला या व्हिडिओमधून एक प्रोत्साहन देता आणि या ठिकाणी त्यांनी एक त्यांच्या वाक्यामध्ये सांगितलेलं आहे की वाशिम जिल्ह्यातलेच तर नाही, महाराष्ट्रातले कुठलेही असो सर्व्हिसमध्ये त्यांना चहा व नाश्ता त्यांच्यातर्फे मोफत दिला जाते. व परत त्यांच्याकडे अजून एक विषय आज आखरीचा विषय घेऊ. आज तुम्ही या ठिकाणी वाशिम जिल्ह्यातील व संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम तुमचे रिअल स्टार यांना व तुमच्या प्रेक्षकांना काय संदेश देणार?
आपला संदेश ते एकच आहे सर पहिलीपासून की बुवा मी तरुण पिढीला तर एकच सांगू शकतो की बुवा लोक म्हणतात बुवा बेरोजगार व्हा, मी रोजगार नाही, नोकऱ्या नाही, हे नाही, ते नाही. माणसानं स्वतःच्या मनगडावर विश्वास ठेवायचा आणि मी तर म्हणतो हातात पडल ते काम करायचं. तरुण पिढीनं जे हातात पडल ते काम करायचं. येणाऱ्या चार वर्षाचा काळ हे तुमचा काळ असेल शंभर टक्के, आपला शब्द आहे. कारण की बूट पॉलिशपासून जे जमल ते काम करायचं, लाजायचं नाही. जर तुम्ही कामात लाजले तुम्ही संपले, आयुष्य संपलं सगळं. जर तुम्ही चार वर्षे खसाडून जर मेहनत करसाल, काम करसाल तर जिंदगीत तुम्ही नक्कीच सक्सेस व्हाल शंभर टक्के.
आज आपण या ठिकाणी नागेश भाऊ गंगावणे यांच्यासोबत चर्चा करून त्यांनी तरुण पिढीला व थोर व्यक्तींना मार्गदर्शन करत आहेत व शेतकऱ्यांना एक मोलाचं योगदान व त्यांच्या कामाची एक एक इच्छा निर्माण करणारं असं एक रिअल रील स्टारने एक मार्गदर्शन त्या आपल्या मुलाखतीमध्ये या ठिकाणी तुम्ही चहा नाश्त्याचा जो उपक्रम गाजवलेला आज वाशिम जिल्ह्यामध्ये खरोखर सुप्रसिद्ध झालेला आहे. या चहा नाश्त्याचा तुमच्या कल्पना कशी आली?
तर काय होते माणसाला कवा कवा, मी कट्टर खानदानी शेतकरी हो, पण वावराले जोडधंदा काय ना काय पाहिजे, कारण त्याच्याशिवाय शेतकरी जगू शकत नाही. निव्वळ जर वावराच्या भरवशावर म्हणायचं, सावकाराचे पैसे घ्या, दुकानदाराचे औषधी, एक वावरच असं आहे की त्याच्या भरोशावर शेतकरी सगळ्या गोष्टी उधार आणते आणि ते माल निघाला की सगळ्या देऊन टाकल्यावर हातात काहीच राहत नाही, पुढच्या पिकाला उधार घ्यायला लागतो. आता वावराले जोडधंदा म्हणून काहीतरी सुरू करायचं, त्याच्या आधी जर आपण जर गेलो तर मग लय मोठा इतिहास आहे आपल्या जीवनात नाही.
नागेश भाऊ, तुम्ही रील ज्यावेळेस बनवता त्यावेळेस तुम्हाला समाजातून स्ट्रगल म्हणजे तुम्हाला कसं वारंवार कोणी काही रील बनवता त्याबद्दल काही तुम्हाला करत आहेत का?
अं, तसं जर जेवढे लोक व्हिडिओ काढतात सगळे लोक म्हणजे नावं ठेवतातच, नाव हे प्रत्येकाला ठेवतात. मलाही नाव ठेवले पण मी लाजलो नाही, मी कुठेच लागलो नाही. मी आपलं काम करायचं, नाव तर ठेवणार.
इकडे बघा, या जीवनातील संघर्ष कसा राहिला आहे?
संघर्ष लय खडतर होता सर. संघर्ष म्हणजे जेव्हा आमचा भाऊ होता समजा एक, ते वारला होता समजा, आमच्या वड वडिलांना गाव सोडून गेले होते मामाच्या गा- गावात. तर तिथं मी तीन साडेतीन वर्षाचा असेल किंवा चार वर्षाचा समजा, ते तिथं गेल्यावर मी ते ते क्षण तर मी केव्हाच विसरू शकत नाही समजा. तिथे गेल्यानंतर आम्हाला राहायला जागा नव्हती, तर तिथंच एका माणसानं त्याच्या घराच्या मागं कोठा होता बैलाचा. ते म्हणत बुवा, त्या अर्ध्या कोट्यात तुम्ही जर आमच्या बैला शेणपाणी करसाल, चारा पाणी, तर आम्ही तुम्हाला राहू देतो. मग आम्ही त्या घरात नाही राहू लागलो. पण मले तेव्हा ज्वारीच्या भाकरी राहत, तर मले ज्वारी भाकर म्हणलं की अंगाला काटायचं. मी लहान होतो, मला ज्वारी भाकर अजिबात खावाच वाटे ना, मला लगेच चपाती. तर तिथं आमच्यावर परिस्थिती एवढी बिकट होती की आम्हाला भाकरीच भेटत ना, कारण लय मोठा परिवार होता आणि वडील एकटे कसे जगवणार, त्याचा लय मोठा प्रश्न होता पडला वडला पुढं. तर मग मी चपाती लढायचो. तर त्या शेजारच्या बाईनं मला सर जवळपास तीन ते चार वर्ष चपात्यावर जगवलं. म्हणजे त्या बाईने पण एका तिच्या नवऱ्याने कलमा केला होता की बुवा तू चपात्या कशाला देत त्या लेकरायले, आपली बिन घाण आहे. ती बाई म्हणे बुवा मी चपात्या आपलं कुत्रे कोट्यात मी कुत्र्याला टाकतो. म्हणजे याच्यापेक्षाही डेंजर दिवस काढले सर म्या. म्हणून माझ्या हॉटेलवर जे मी हॉटेल टाकली का नाही सर, याचा दृष्टिकोन एकच आहे की जोपर्यंत मी असल तोपर्यंत पाच वर्षाच्या लेकर, जे पाच वर्षाचे लेकर आहेत त्याला मी फ्री काऊन देतो नाश्ता, काऊन मोफत देतो. कारण जे जीवन मी जगलं का नाही सर, त्याच्यात मी मला अजून आठवणी ते कवा कवा. तर मी चपात्यासाठी तरसलो. कोरभर भाकरीसाठी मी त्या दर्जानीटी दिवस दिवस बसून राहायचो. जेव्हा भाकर त्या बाई खिचडून टाकल तर ते म्हणजे डेंजरस क्षण क्षण माझ्या जीवनात, मी विसरू शकत नाही ते दिवस. म्हणून इथं पूर्ण जे शंभर टक्के आणता येतं त्याले पाच वर्ष आपल्या लेकरायले सगळ्या सर नाश्ता मोफत आहे. जरी मला घाटा आला तरी हरकत नाही, नाश्ता बिलकुल मोफत आहे.